नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्त परिवार या चॅनलमध्ये माझ्या सर्व स्वामी भक्तांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर तुमचा दिवस खूप छान असा आनंदात जाऊ, तुमच्या मनातल्या सर्व इच्छा लवकरात लवकर पूर्ण होऊ देत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा, आज सुंदर अशी स्वामींची पूजा आरती सर्व काही झालेलं आहे. लवकरच असे 9 वाजत आलेले आहेत, पण आज सूर्यदेवाने दर्शन कमी म्हणजे लवकर दाखवलेलं नाही, तसं आभाळ आलेलं आहे. तर बघा, तर आजचा आपला व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत पहा. आवडल्यास लाईक करा, इतरांसोबत शेअर करा आणि असेच माझे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी स्वामी भक्त परिवार या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. तर पहा, देवपूजा झालेली आहे. तर बघा, आज अशी सुंदर अशी स्वस्तिकची रांगोळी काढलेली आहे. तर ही रांगोळी सेल्फी कॅमेऱ्यामुळे उलटं दिसतंय स्वस्तिक, आता परत मला प्रश्न विचारतील की ताई स्वस्तिक उलटं काढलेलं आहे, तर ते उलटं नाही, ते सरळच आहे, पण सेल्फी कॅमेऱ्यामुळे सर्व उलटं दिसते. तर बघा, देवपूजा वगैरे झालेली आहे. इकडे आपल्या परडीची पण पूजा झालेली आहे, पाहू शकता तुम्ही. बघा, पंचप्राण हे आतुर झाले करण्यात आरती, स्वामी करण्यात आरती. सगुण रूपाने येऊन स्वामी स्वीकारा आरती. हरिहर संगे ब्रह्मदेव ते खेळे तव भाळी, स्वामी खेळे तव भाळी. पुनः हसते प्रसन्नतेचे मुखचंद्राच्या वरी, लाजविती तेजाला तव नयनांच्या ज्योती, स्वामी नयनांच्या ज्योती. सगुण रूपाने येऊन स्वामी स्वीकारा आरती. पुण्यप्रद तव नाम असावे सदैव या ओटी, स्वामी सदैव या ओटी. श्वासासंगे स्पंदन व्हावे तुझेच जगजेटी. अगाध महिमा अगाध आहे स्वामी तव शक्ती, सगुण रूपाने येऊन स्वामी स्वीकारा आरती.
माझ्या सर्व स्वामी भक्तांना श्री स्वामी समर्थ. तर बघा, आरती म्हणत असतानाच खूप बाहेर असा गोंधळ आणि आरडाओरडा चालू झाला होता. त्याच्यामुळे मी आरतीचा मध्येच जो आपला साऊंड आहे तो म्यूट केला. कारण काय झालं, ग्रामीण भाग आहे, इथं खूप आरडाओरडा बाहेर सारखं चालू असतो. त्याच्यामुळे मग मी नंतर परत एडिट करायला घेतलं, कारण काय होतं, बाहेरचा सर्व गोंधळ व्हिडिओमध्ये ऐकायला येतो. तर तुम्ही तेवढं समजून घ्या, कारण ग्रामीण भाग आहे. ग्रामीण भागामध्ये थोडंसं असं गोंधळ आणि राडे असं असतंच.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, अनंत कोटी ब्रह्मांड नायक, राजाधिराज योगीराज श्री सद्गुरु सच्चिदानंद अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
तर बघा, आता स्वामींची पूजा आरती सर्व काही झालेलं आहे. तर बघा, बॅक कॅमेऱ्याने स्वामींच्या पादुकाचं दर्शन देते. तर बघा मैत्रिणींनो, सुंदर अशी माझी आजची देवपूजा. तर ही फुलं जी आहेत ती काढलेली आहेत मी एका छोट्याशा छापणी. तर ती सर्वांना आवडली. मला खूप जणांनी जे घरी येतात ते सुद्धा विचारतात, ते फुलांची रांगोळी खूप छान दिसते आणि मी ती सर्वत्र काढते, त्याच्यामुळे ते खूप छान दिसते. तर बघा, इकडे आपली स्वामी चरित्राची पोथी आणि इकडे आज छान अशी हाताने स्वस्तिकची रांगोळीसुद्धा काढलेली आहे. तर बघा, झालेली आहे माझी सुंदर देवपूजा. तर रांगोळी बघा मी कशी काढलेली आहे ती तुम्हाला कळेनच. तर हे छोटे छोटे छाप आहेत ते मी उठवते, तर खूप छान असं दिसतं. स्वस्तिकचे फुलं आहेत असे दिसतात ते. तर खूप छान अशी छोटी छोटी फुलांची रांगोळी आहे आणि बरं पडतं हे छाप, जे की आपल्याला जी काही गडबड असते त्यावेळेस हे पटापटा काढायला बरं पडतं. तर इकडे काढत आहे छान असं सुंदर स्वस्तिक. तर बघा, स्वस्तिक हे खूप शुभचिन्ह आहे. तर हे रोज आपल्या दारात किंवा आपल्या देवासमोर एक तरी वेळा काढलेला असावं. तर बघा, कुठे ना कुठेतरी आपल्या नेहमी स्वस्तिकचा वापर हा दररोजचा नित्य रांगोळीमध्ये असावा. तर खूप शुभचिन्हापैकी हे चिन्ह आहे. तर बघा, मी आज वेगळ्या पद्धतीनं असं सुंदर असं स्वस्तिक काढलेलं आहे. हे मला खूप आवडतं. मी अशा प्रकारे नेहमी स्वस्तिक काढत असते. तर बघा, आज हाताने रांगोळी काढलेली आहे आणि मला दारामध्ये रांगोळी काढायला चान्सच नाही आणि मला रांगोळी काढायचा इतका छंद आहे, पण दारामध्ये रांगोळी काढू शकत नाही आणि जरी काढली तरी मोबाईल घेऊन ते शूट करू शकत नाही रांगोळी काढलेलं, कारण हा आमचा भाग आहे ग्रामीण. इकडं मोबाईल बिबाईल हातात घेऊन फिरायला अलाउड नाही.
तर बघा, मी स्वामींच्या प्रकट दिनानिमित्त थोडीशी तयारी केलेली आहे. तर ती तयारी काय आहे तुम्हाला समजलंच असेल थंबनेलमध्ये. तर बघा, मी आज सुंदर असे स्वामींना प्रकट दिनाच्या दिवशी घालण्यासाठी छोटे छोटे 2-3 ड्रेस शिवलेले आहेत मशीनवरती आणि शाल वगैरे हे अशा शिवलेल्या आहेत. तर सुंदर असे ब्लाऊज पीस कट पीस जे आहेत त्याचे छोटे छोटे तुकडे कट करून मी स्वामींना छान छान असे 2 ड्रेस शिवले आणि 2 शाली सुद्धा शिवलेले आहेत. तर मी माझ्या स्वतःच्या हाताने स्वामींना नवीन कपड्यापासून जे बनवलेलं आहे तर ते तुम्हाला आत्ता व्हिडिओमध्ये पाहायला मिळेल. खूप सुंदर अशा मी ड्रेस शिवलेले आहेत आणि अगदी माझ्या हाताने शिवून म्हणजे स्वामींची मूर्ती छोटी आहे त्याच्यामुळे अगदी छोटंसं बरोबर स्वामींना बसन असा छान असा ड्रेस शिवलेला आहे स्वामींसाठी. तो मी घालणार आहे स्वामींना प्रगट दिना दिवशी. तर फेट्याचं काय मला जमत नाही, फेटा ते मला खूप शिवायची इच्छा आहे पण जमत नाही. त्याच्यामुळे बघा, हे सुंदर असे छान असे मी 2 ड्रेस शिवलेले आहेत आणि ह्या 2 शॉल आहेत त्या आपण असे नुसते टाकू शकतो आणि हे 2 जे आहेत ते शिवून त्यांना टच केलेलं आहे पुढं. तर बघा किती सुंदर दिसत आहे आणि स्वामींना अगदी खूप छान बसतात. आता घालून दाखवत नाही कारण पूजा झालेली आहे आणि पूजा झाल्याच्यानंतर देवांना हलवू वगैरे नाही, एका जागेवर बसवलेले देव जे असतात त्यांना असं हलवायचं नसतं एकदा पूजा केल्यानंतर. त्याच्यामुळे मी काय स्वामींना उचलून घालून बघितलेलं नाही, पण अगदी स्वामींच्या मापाने शिवलेला आहे त्याच्यामुळे परफेक्ट बसन. आणि हा घातलेला ड्रेस जो आहे तर तो तुम्हाला मी प्रकट दिनाच्या दिवशी स्वामींना दिसेल. तर असे 2 शिवलेले आहेत वेगळ्या वेगळ्या प्रकारचे, तर सुंदर सुंदर असे 2 शिवलेत आणि आणखीन पण भरपूर शिवणार आहे कारण वेगळ्या वेगळ्या जसे जसे खूप असे डिझाईनचे ब्लाऊज पीस आहे तर त्याच्यातनं थोडे थोडे तुकडे काढून हे असे मी स्वामींना ड्रेस शिवलेले आहेत. तर आणखीन खूप सारे शिवणार आहे, तुम्हाला व्हिडिओमध्ये दररोज वेगळा ड्रेस पाहायलाच मिळेल आपल्या स्वामींसाठी. तर बघा, खूप छान असं माझ्याकडे मशीन आहे तर त्या मशीनवरतीच मी सुंदर असे स्वामींना ड्रेस शिवलेले आहेत. खूप काही वेगळं नाही पण अगदी छोटीशी लेस लावून सुंदर असं फक्त फोल्ड करून शिवलेलं आहे, पण खूप सुंदर दिसत आहे. आणि इकडं चालू जे आहे माझी संध्याकाळची जी आपली 21 दिवसाची सेवा. तर बघा, सेवेला सुरुवात करण्या अगोदर स्वामीस्तवनाची ही सेवा करण्या अगोदर आपलं स्वामीस्तवन वाचून घ्यायचं आणि त्याच्यानंतरच आपल्या सेवेला सुरुवात करायची. तर सर्वात अगोदर स्वामीस्तवन वाचून घेते आणि त्याच्यानंतर आपल्या 21 दिवसाची जी सेवा आहे स्वामी चरित्राचे 21 अध्याय तर ते वाचून घेते. बघा, तर बघा 10 दिवस झाले, किती लगी लगी 10च्या 10 दिवस गेले आपली सेवा चालू. तर बघा, असे माझे 10 अनुष्ठानं झालेले आहेत, आता राहिलेले आहेत ते 11. तर 11च्या 11सुद्धा म्हणजेच आपले पूर्ण 21 होतील. तर स्वामींना दररोजचं एकच प्रार्थना आहे, स्वामी राया निर्विघ्नपणे हे सर्व पार पडू दे, काही विघ्न येऊ देऊ नको. तर बघा, नेहमीच आपण आपल्या कुठलीही कार्य करण्या अगोदर आपण देवाला किंवाच आपल्या स्वामींना अगोदर बोललं, आपण साकडं घातलं की आपली ती सेवा निर्विघ्नपणे पार पडते, तसा संकल्पसुद्धा मी केलेला आहे. तर बघा स्वामी सर्व काही करून घेतील, आपल्या हातात काहीच नाही. तर बघा माझे झालेले आहेत आज 10 दिवस पूर्ण. तर ज्यावेळेस मी रात्रीच बघा आपली जी स्वामींची उपासना चालू होती माझी, तर ती उपासना करत असतानाच माझं एक कस्टमर आलं. म्हणजे मी ब्लाऊज शिवत आहे त्याच्यामुळे माझे कस्टमर आलं, तर ते त्यांनीसुद्धा विचारलं मला की तुम्ही हे 21 दिवसाची सेवा म्हणजे तुम्ही हे 21 पारायणं केलेली आहेत, तुम्हाला दिवसभर कसा काय तुम्हाला टाईम मॅनेज होतो, तुम्ही एवढं सगळं कसं करता? कारण झालेलं काय आहे, ब्लाऊज शिवायचे असतात, दिवसभर ब्लाऊज शिवते, सकाळी जी मोबाईलची आपल्या घरातली कामं करत करत आपली देवपूजा असते, त्याच्यानंतर देवपूजेलाच 2 तास लागतात. तर आपलं हे व्हिडिओचं काम असतं, म्हणजेच आपला यूट्यूब चॅनल सांभाळायचा, त्याच्यानंतर दुपारी ब्लाऊज शिवायचे, घरातलं सर्व बघायचं, स्वयंपाक करायचा, भांडी घासायची, त्याच्यानंतर कपडे धुवायचे, पाणी भरायचं असतं, कारण ग्रामीण भागात पाणीसुद्धा भरावं लागतं. तर खूप सारी एवढी सर्व कामं करून, एवढं टेलरिंगचं करून तुम्हाला एवढं वाचायला वेळ कसा मिळतो? तर बघा आवड असली की सवड होते म्हणतात ना, ते खरं आहे. ज्या गोष्टीची आपल्याला आवड असते ना, तर त्या गोष्टीला स्पेशल असा वेळ द्यायची काही गरज लागत नाही, कारण तो वेळ आपण आपोआपच बाजूला काढतो. तर म्हणूनच मी ही सेवा संध्याकाळची निवडलेली आहे. मी 6ला सेवेला बसते, 7:30ला माझी सेवा संपते. कारण काय होतं माहिती का, दिवसभर नेहमी काय ना काय चाललेलं असतं, कस्टमर येतात, ब्लाऊजचं काम असतं, कटिंग असते, शिलाई असते. आणि त्याच्यानंतर बघा मी 10:30ला, 10ला, रात्री 9:30ला असं ब्लाऊज कट करून ठेवते आणि त्याच्यानंतर मी दुपारी सर्व ब्लाऊज शिवते. तर असं सध्याचं माझं शेड्यूल चालू आहे. सर्वत्र पूर्ण अख्खा दिवस माझा बिझी आहे, रात्री झोपेपर्यंत माझा बिझीच आहे मी. तर बघा, आणि इकडे खूप गरमी आहे, त्याच्यामुळं गरम पण खूप होतं. तर तेवढ्यातल्या तेवढ्यात सर्व आटपून मी माझ्या सेवेला वेळ देते, कारण माझ्यासाठी जी ही सेवा आहे ती खूप महत्त्वाची आहे. ह्या सेवेमुळे मला काय मिळालेलं आहे ते मलाच माहिती, कारण मला खूप प्रचिती आलेली आहे. मला माझ्या स्वामींनी मला खूप ह्या सेवेने मला तारलेलं आहे. जे मी 11 गुरुवार केले होते ते त्या 11 गुरुवारातनं माझं खूप मोठी कामं झालेली आहेत. संकल्प करून आपण कुठलीही सेवा केली तर कधीही वायाला जात नाही. खूप साऱ्या कमेंट येतात की तुम्ही स्वामी सेवा करता, आम्ही स्वामी सेवा करूनही आमच्या इच्छा पूर्ण झालेल्या नाहीत. तर मी नेहमी त्यांना एकच सांगेन, स्वामी सेवा करत राहा, तुम्हाला एक ना एक दिवस स्वामींची प्रचिती येणार आहे आणि त्यानंतर तुम्हाला माझे शब्द आठवतील. म्हणून मी नेहमी सर्वांना सांगते, आपल्याला सेवा करायची सोडायची नाही. जोपर्यंत आपली इच्छा पूर्ण होत नाही तोपर्यंत स्वामी सेवा करायची सोडायची नाही आणि इच्छा पूर्ण झाल्यावर तर अजिबातच नाही. तर बघा, इच्छा पूर्ण व्हावी म्हणूनच स्वामी सेवा करायची असं नाही, तर त्या गोष्टीचा छंद लागलेला आहे, तो छंदच सुटत नाही.
तर बघा, मी म्हणूनच मी माझ्या सर्व स्वामी भक्तांना सांगते, ज्यांनी ज्यांनी मला त्या कमेंट केलेल्या आहेत की ताई आमची इच्छा पूर्ण होत नाही, एवढे दिवस झाले तेवढे दिवस झाले सेवा करतो, पण बघा खूप वेळ द्या त्या गोष्टीला. मी पण खूप असं विचार करायची, मला पण प्रश्न पडायचा की मी एवढी सेवा करते तर एवढी संकटं माझ्यावर का येतात, जेवढी जास्त सेवा करेल तेवढी माझ्यावर संकटं जास्त आली. पण मी माझी जी ही स्वामींवरची जी ही श्रद्धा होती ती काही सोडली नाही. तसंच पाय रवून उभा राहिले आणि सर्व संकटांना सामोरे गेले. आम्ही दोघंही खूप मागच्या कोरोनापासून 2 वर्षाच्या काळापासून आम्ही खूप मोठ्या संकटातनं वाचलेलो आहोत. बघा, कोरोनाचं संकट सर्वांवरच आलं होतं. खूप म्हणजे खूप तेव्हापासून खूप म्हणजे खूप सर्व लॉसच होत गेला. एकतर कोरोनामध्ये सर्व कामधंदे बंद, त्याच्यानंतर पण कामाची लिंक काही सुरळीत लागली नाही, त्याच्यामुळे सर्व स्टॉप झालं आणि अक्षरशः अशी वेळ आली की पुन्हा सोडलं मी. पुन्हा सोडलं म्हणजे ह्या कारणामुळे पुन्हा सोडलं की कामांची खूप मंदी आली, बिझनेसमध्ये सर्व सर्व लॉसच व्हायला लागला, त्याच्यामुळे अक्षरशः मी पुन्हा सोडलं. तर बघा, असे खूप जणांवर अशी वेळ आलेली आहे, ती त्यातनं मी सुद्धा गेलेली आहे. आणि ती वेळ माझ्यासाठी इतकी बेकार होती की अक्षरशः 2 माझी स्वतःची पुण्यात घरं असताना मला पुन्हा सोडावं लागलं. स्वतःची घरं असताना पुन्हा सोडणं म्हणजे काही चेष्टा नाही. अक्षरशः ती घरं मी भाड्यानं दिली आणि स्वतः गावी येऊन राहिली. आणि गावी आल्यानंतर तिथूनच माझ्या खऱ्या संघर्षाला सुरुवात झाली. तर बघा, गावी आले आणि 2 ते 3 महिन्यात स्वामींनी माझी इच्छा पूर्ण केली आणि माझे सर्व पहिल्यासारखं सुरळीत चालू लागलं. तर बघा, म्हणूनच मी नेहमी सांगते की ज्या गोष्टीला काही वेळ असतो ती वेळ द्या तुम्ही आणि तुम्ही बघा, पण एवढं मात्र संकटात कधीही हार मानू नका. जेवढी संकटं येतील तेवढ्या संकटांना सामोरे जा. एक दिवस नक्कीच तुम्हाला यश येणार आहे आणि तुमची इच्छा पूर्ण होणार आहे. तर बघा, मी माझ्या आयुष्यातल्या थोड्याशा खाजगी गोष्टी मी तुमच्याशी शेअर केलेल्या आहेत. जे माझ्या बाबतीत झालं ते इतरांबाबतीत होऊ नये किंवा माणसाने त्या काळात खचून जाऊ नये म्हणून मी नेहमी शेअर करत असते. कारण स्वामी आहेत पाठीशी आणि खरंच आहेत. म्हणूनच मी जो सुरुवातीला जो माझ्या व्हिडिओचा टायटल ठेवलेला आहे तर तो नेहमी तुम्ही ऐकत जा सुरुवातीला. चला तर मग आता वेळ आलेली आहे तुमचा निरोप घेण्याची. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.